नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, कृषी विभागाचा जो काही वरिष्ठ लिपिक आहे मित्रांनो, यांचा जो काही निकाल आहे हा लागलेला आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही लागलेली आहे. ही आनंदाची बातमी देताना मित्रांनो खूप आनंद होत आहे. अशाच प्रकारची जर अपडेट तुम्हाला हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारची ऑथेंटिक माहिती मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकत असतो. त्याचबरोबर gramsevak आणि आरोग्यसेवक या दोन पदाकरता उत्तम अशी तयारी सुद्धा करून घेत असतो तांत्रिक घटकावरती. तर मित्रांनो तुम्हाला आताच काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारे भविष्यामध्ये व्हिडिओ जर बनवत असलो तर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. बघा मित्रांनो, आपल्यासमोर नाशिक विभागात नागपूर डिव्हिजनची लिस्ट आहे सिनियर क्लर्कची. बघा आता काय आहे कृषी घटकाचा निकाल. बघा जो काही मेरिटमध्ये आहे टॉपर त्याला किती गुण आहेत आणि कोणत्या कॅटेगरीचे आपण बघूया. बघा एकशे अठ्याहत्तरचा टॉपर आहे, एकशे अठ्याहत्तर गुणांवरती काय आहे तर बघा टॉपर आहे. यानंतर बघा एकशे बहात्तर डायरेक्ट सहा मार्काचा डिफरन्स आहे. त्यानंतर एकशे सहासष्ट परत सहा मार्काचा डिफरन्स आहे. अशाच प्रकारे डिफरन्स मित्रांनो काय होत आहे तर कमी कमी होत आहे. बघा O B C, S B C, O B C, O B C आणि पाचवा विद्यार्थी आहे दो दोन चार पाचवा विद्यार्थी एस सी कॅटेगरी एकशे चौसष्ट. बघा चांगल्या प्रकारे जे काही कट ऑफ आहेत हे फार कमी लागत आहे. कृषी विभाग असो, बघा आपल्याला माहिती आहे फक्त तलाठी भरतीचा जो काही कट ऑफ आहे हा एकशे ऐंशी प्लस गेलेला आहे नॉर्मल कॅटेगरीचा, तसा ओपनचा एकशे नव्वद प्लसच गेलेला आहे. फक्त बघा तो तलाठीचा निकाल जर सोडला तर बाकीचे सर्व निकाल हे कसे लागलेले आहेत तर बघा मर्यादेमध्येच लागलेले आहेत. म्हणजे कट ऑफ हा कसा जेवढा वाजवी असायला पाहिजे त्याच रेंजमध्ये जो काही निकाल आहे हा लागत आहे, कट ऑफ लागत आहे. बघा याच अंदाजावरून आरोग्य विभाग गट ड चा सुद्धा आपल्याला सांगता येईल की उद्याच्या तारखेमध्ये निकाल येऊ शकतो. ओके, याकरता मित्रांनो त्या निकालाची सर्वात फास्ट जर तुम्हाला अपडेट हवी असेल तर तुम्हाला आताच काय करायचं तर आपले Ak Perfection Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्वात फास्ट जी काही लेटेस्ट अपडेट आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचविण्यात येईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.